नमस्कार, मी देवदत्ता आणि आपण पाहतात Maharashtra A1 news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अंबरनाथ 140 विधानसभा शिवसेना महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या बाईक रॅलीची सुरुवात कैलास कॉलनी चौक येथून सुरुवात होऊन गायकवाडपाडा, सुभाष टेकडी, भाटिया चौक, नेताजी चौक, गांधी रोड मार्गे पुन्हा कैलास कॉलनी चौक येथे संपन्न झाली. या रॅलीमध्ये शिवसेना महायुतीतील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
अहो ज्याला नाही कुणाची सर, डॉक्टर आमदार बालाजी.
त्यांना येण्यासाठी आणि पुढे कुणी जायचं नाही. ही डीजेची गाडी सर्वात प्रथम राहील, त्याच्यानंतर आमदार साहेबांची गाडी आणि त्याच्या मागे आपण जायचंय. एकही बाईक.
लाडके उमेदवार डॉक्टर बालाजी किणीकर यांना येणाऱ्या 20 तारखेला धनुष्यबाण ह्या निशाणीचं बटन दाबून प्रचंड धनुष्यबाण आपले उमेदवार डॉक्टर बालाजी धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण येणाऱ्या 20 तारखेला आपण त्यांना विजय करूया. डॉक्टर बालाजी किणीकर यांचा धनुष्य करा, विजयी करा धनुष्यबाण.